श्रीराम समर्थ श्रीराम. भाग शहाऐंशी. एकदा मकर संक्रांतीचा दिवस होता. सकाळी दहा वाजता श्री महाराज चावडीवर गेले. गावच्या सर्व लोकांना बोलावून आणून त्यांनी स्वतःच्या कुलकर्णीपणाच्या हक्कासंबंधाने तंटा सुरू केला. गावातील एका माणसानी रानामध्ये हरिण मारलं होतं, पण मारलेलं हरिण त्यांनी महाराजांना म्हणजे गावच्या कुलकर्ण्यांना दाखवलं नव्हतं. यावरून भांडणाला आरंभ झाला. गावचे सर्व लोक जमा झालेले असल्याने प्रत्येक जणाचं वर्म काढून कोण कसा कोणाशी लबाडी करून आहे याची त्याच लोकांच्या भाषेमध्ये हजेरी झाली. मध्येच कोणी ऐकेनासा झाला म्हणजे महाराज म्हणत, माझं म्हणणं माझा हक्क कबूल करा, नाहीतर मी भिंतीशी टक्कर घेतो. असं बोलून ते भिंतीवर डोकं आपटण्याच्या अवसान डोकं आपटण्याचं अवसान आणायचे. अशा रीतीने प्रत्येकाला योग्य मार्ग दाखवता दाखवता दुपारचे तीन वाजल्यानंतर सर्व लोकांना मंदिरामध्ये जेवायला घातलं. संध्याकाळी भाऊसाहेब केतकरांना ते म्हणाले, भाऊसाहेब, एकच मात्रा सर्वांना लागू पडत नाही. तुम्हा शहरातल्या लोकांना इकडचे मार्ग माहिती नसतात. हे लोक मुळात फार चांगले असतात, पण ते जिकडे वळतील तिकडे फार पुढे जातात. म्हणून त्यांना नेहमी योग्य मार्ग दाखवत राहिलं पाहिजे. एकदा दहा बारा पुरुष आणि तितक्याच बायका अशी मंडळी घरी परत जायला निघाली. श्री महाराज नेहमीच्या पद्धतीप्रमाणे नाक्यापर्यंत त्यांना पोहोचवायला निघाले. संध्याकाळची वेळ असून गार वारा सुटला होता, म्हणून गणपतराव दामले यांनी मंदिरात जाऊन वामनराव ज्ञानेश्वरी यांच्याकडून श्री महाराजांचा फरगुल म्हणजे एक लांब गरम कोट मागून आणला आणि ते महाराजांच्या जवळ आले. त्यांना पाहून महाराजांनी दोन्ही हात वर केले आणि गणपतरावांनी त्यावर फरगुल चढवला. फरगुल आणताना गणपतरावांनी त्याचे सर्व खिसे तपासून पाहिले होते, ते सर्व रिकामे होते. श्री महाराज हळूच गणपतरावांना म्हणाले, ही मंडळी घरी जायला निघाली आहेत. या सुवासिनी नमस्कार नमस्कार करायला येतील तेव्हा त्यांना काही खणबीण नको का द्यायला? गणपतराव गप्प उभे राहिले. श्री महाराज पुढे म्हणाले, आता असू दे, राम व्यवस्था करील. पाचच मिनिटांनी पुरुष आणि बायका त्यांना नमस्कार करण्यासाठी पुढे आल्या. पुरुषाने नमस्कार केला की श्री महाराजांनी त्याला आशीर्वाद द्यावा आणि बाई नमस्कार करायला आली म्हणजे त्यांनी खिशात हात घालावा आणि एक खण काढून तिच्या हातावर ठेवावा. अशा रीतीने सर्व बायकांना महाराजांनी खण दिले.
प्रपंच हा पूर्णपणे खरा नाही हे जरी बरोबर असलं तरी प्रापंचिकाने व्यवहारामध्ये चोख राहिलं पाहिजे असं महाराज नेहमी सांगत. याच दृष्टीने त्यांना आपल्या माणसांचा मोठा अभिमान असे. एकदा असं झालं की गोंदवल्यापासून दोन मैलांवर एकाने गुऱ्हाळ लावलं. रस पिण्यासाठी महाराजांच्या मंडळींना त्यांनी आमंत्रण केलं. ठरलेल्या दिवशी आमंत्रित मंडळी गुऱ्हाळावर गेली, परंतु त्यांची फजिती करण्यासाठी मालकांनी त्या दिवशी गुऱ्हाळच बंद ठेवलं. मंडळी बिचारी हिरमुसली होऊन परत आली. रात्री नऊ वाजता ही गोष्ट महाराजांच्या कानावर गेली तेव्हा ते म्हणाले, तो समजतो तरी काय, माझ्या माणसांचा असा अपमान? ते काही नाही, या बैठकीला उसाचा मळा विकत घेऊ, रामाच्या घरी आपल्याला काय कमी आहे? बाळा पाटलाला बोलवून आणलं. अडीचशे रुपयांना एक उसाचा मळा खरेदी केला आणि रात्री अकरा वाजेपर्यंत त्यातला ऊस कापून मंदिरात आणला आणि सर्व मंडळींना आणि गायींना देखील पोटभर ऊस खायला घालून मग महाराज निजायला गेले. सांगलीला एक भाविक बाई राहत होती. तिची महाराजांच्यावर फार श्रद्धा असे. तिच्या मुलाला सांगली संस्थानामध्ये नोकरी होती. एका गावी काही कारणावरून मारामारी झाली. या प्रकरणात ह्याचा हात असावा असा संशय घेऊन सरकारी अधिकाऱ्यांनी त्याला धरून नेलं. खरा दोष नसताना आपल्या एकुलत्या एक मुलाला अशा रीतीने सरस सरकारने तुरुंगामध्ये डांबून ठेवलेला पाहून त्या बाईला फार शोक झाला. मुलाला सोडवण्यास काय उपाय करावा हे तिला सुचेना. शेवटी तिच्या पूजेमध्ये असलेल्या महाराजांच्या पादुका तिने पाण्यात ठेवून दिल्या आणि प्रार्थना केली की महाराज, माझा मुलगा सरकारने धरून नेलाय, त्यांनी गुन्हा केलेला नाही, तो गेल्यामुळे माझे हाल होतच आहेत, म्हणून मी आपल्याला संकटात घालते, तो लवकर सुखरूप परू दे, परत येऊ दे. तिने सांगलीला पादुका पाण्यात ठेवल्यानंतर एक दोन दिवसांनी इकडे गोंदवल्यास महाराजांच्या पावलांवर सूज येऊ लागली. सूज बरीच आल्यानंतर ती कमी व्हावी यासाठी पुष्कळ लोकांनी पुष्कळ उपाय केले, पण मुळीच गुण येईना. तेव्हा महाराज म्हणाले, तुम्ही कोणी काळजी करू नका, पाय आपोआप बरे होतील. कदाचित थंडीने सूज आली असेल असं वाटून एकानी लोकरीचे पायमोजे आणले, त्यांच्या पायावर चढवले, पण लोक त्या सकट पायावर पाणी घालू लागले आणि भिजलेले मोजे तसेच पायामध्ये राहू लागले. म्हणून अखेर ते मोजे काढून टाकण्यात आले. याच सुमाराला डॉक्टर सर भालचंद्र भाटवडेकर औंधहून परत जाताना गोंदवल्याला आले. तिथे दोन दिवस त्यांचा मुक्काम होता. तिसऱ्या दिवशी सकाळी ते जायला निघाले. तेव्हा महाराज नको नको म्हणत असताना त्यांनी त्यांचे पाय तपासून पाहिले आणि औषधाच्या चार बाटल्या दिल्या.
त्या दिल्यानंतर मात्र महाराज म्हणाले, फार बरं झालं, तुम्ही दिलेली औषधं मी घेऊन पाहीन बरं. पायावर सूज येणं हे चांगलं लक्षण नाहीच. सर भालचंद्र टांग्यात बसून रवाना झाल्यावर महाराज म्हणाले, हरिपंत, ती औषधं फेकून द्या. नुसत्या औषधाने जर रोग बरे होत असते तर त्यांच्या दोन बायका कशाला मेल्या असत्या? आत रोग झाला म्हणजे त्याची काही लक्षणं बाहेर दिसतात हे खरं, पण ती लक्षणं बाहेर दिसतात म्हणून आतमध्ये तो रोग आहेच असं म्हणता येत नाही. या जगातल्या घटनांचा कार्यकारणभाव गूढ आहे. प्रत्येक ठिकाणी जडाचा विचार करून सर्व गोष्टींचा अर्थ समजणार नाही. त्यासाठी भगवंताची उपासना अवश्य आहे. काही दिवसांनी सांगलीला त्या मुलावर खटला झाला आणि तो निर्दोषी सुटला. बाईने पादुका पाण्यातून बाहेर काढला काढल्या आणि त्यांची मोठी पूजा केली. इकडे महाराजांच्या पायांची आपोआप सूज उतरली. दीड महिना गेल्यानंतर ती बाई स्वतः गोंदवल्याला आली. त्यावेळी या गोष्टीचा उलगडा सर्वांना झाला. गोंदवल्यामध्ये त्यावेळी एक अप्पा नावाचा चांगला अधिकारी धनगर होता. त्याचं वय पस्तीस चाळीसच्या आसपास होतं. गावातून वस्त्रहीन फिरायचा. लोक त्याला वेडा समजून त्याची चेष्टा करायचे आणि वेडा अप्पा म्हणून त्याला हाक मारायचे. त्याला कोणी कितीही त्रास दिला तरी तो अगदी शांत राहायचा. महाराजांना तो दादा म्हणे आणि ते देखील तो मंदिरात आला म्हणजे त्याला आपले शेजारी बसवून घ्यायचे. लोकांकडून फारच त्रास झाला म्हणजे महाराजांना तो म्हणे, दादा दादा हे बघ रे कसे मला छळतात. ज्यांनी त्याला त्रास दिला असेल त्याला महाराज दम द्यायचे, सांगायचे, अरे तो काही वेडा नाही, खरे वेडे तर तुम्ही आहात. त्याचं अनुसंधान चांगलं स्थिर झालेलं आहे, त्याला त्रास देणं हेच खरं पाप आहे. एक दिवस गावामधले कोणी एक कोण्या एका माणसाने आप्पाला दोन रट्टे मारले. हे महाराजांना जेव्हा कळलं तेव्हा त्यांनी त्या माणसाला मंदिरामध्ये बोलवून आणलं आणि त्याची चांगली खरडपट्टी काढली. तो परत गेल्यावर वामनराव ज्ञानेश्वरी म्हणाले, महाराज, मनुष्याची पारमार्थिक योग्यता कशी ओळखायची? महाराजांनी उत्तर दिलं, खरं म्हटलं तर मनुष्याची योग्यता काय आहे हे साध्या माणसाला कळणं शक्य नसतं. साधूंना माणसाचे अंतरंग समजतं, म्हणून तशी दृष्टी आल्याशिवाय आपण कोणालाही नावं ठेवू नयेत. तरी अंतःकाली मनुष्य मनाच्या कशा अवस्थेमध्ये जातो यावरून आपल्याला कल्पना येऊ शकते. याची प्रचिती मी दाखवीन.
दोन महिने होऊन गेले. पुण्याचे पोतनीस गोंदवलेला आले. त्यांना अर्धांग वायू झाला होता. आठ दहा दिवस झाल्यानंतर महाराजांनी त्यांना रामासमोर निजवलं. विचारलं, बापूसाहेब समाधान आहे ना? बापूसाहेबांनी मानेनेच होय म्हटलं. महाराज पुन्हा म्हणाले, रामरायांनी तुमचं कल्याण केलंय. यावेळी मागे कशाकडे पाहू नये, मनामध्ये राम राम म्हणावं. बापूसाहेबांनी त्यांच्या पायांना हात लावून नमस्कार केला. बाजूच्या मंडळींना महाराज म्हणाले, दोघांनी इथे जागत बसावं, रात्री त्यांची टाळू फुगायला लागेल, त्यावेळी मला हाक मारावी. त्याप्रमाणे चार माणसं त्यांच्या शेजारी नामस्मरण करीत जागत बसली. रात्री साडेबारा वाजून गेल्यानंतर बापूसाहेबांची टाळू फुगू लागली. श्री दामले यांनी महाराजांना बोलवून आणलं. त्यांनी बापूसाहेबांचं डोकं आपल्या मांडीवर घेतलं. त्यांना रामाचं तीर्थ पाजलं. वामनरावांना जवळ बोलवून म्हणाले, वामनराव, काय योग्यतेचा हा जीव आहे बघा. टाळू बरीच फुगून वर आल्यावर बापूसाहेबांनी महाराजांच्याकडे डोळे उघडून एकदा पाहिलं. नंतर टाळूला बारीकसं भोक पडलं आणि त्यांचं प्राणोत्क्रमण झालं. त्यांचे डोकं खाली ठेवून महाराज म्हणाले, योगी लोक ज्याप्रमाणे देह ठेवतात त्याचप्रमाणे आज यांनी प्राण सोडला. त्यांना अर्धांगवायू झाल्याने योगाभ्यास करणं शक्यच नव्हतं, परंतु मी खात्रीने सांगतो ते अखंड नामस्मरण करीत असत. योगाने जे साधतं तेच अखंड नामस्मरणाने साधतं, यात संशयच नाही. हा साधा मनुष्य नामाच्या आधाराने मोठ्या योग्यतेला पोहोचला. अर्थात ते कळायला आपण स्वतः नामामध्ये मुरलं पाहिजे. नामामध्ये फार सामर्थ्य आहे. कोणी त्याचा अनुभव घेऊन पाहत नाही, याला काय करावं? ज्याला नामाची चटक लागली त्याच्यावर रामाने कृपा केली असं निश्चित समजावं. परंतु नामाची चटक लागण्यासाठी सतत नाम घेणं हाच उपाय आहे. श्रीराम समर्थ. श्रीराम.